छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी करणारं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलं आहे. या मागणीने पुन्हा एकदा इतिहास आणि सांस्कृतिक वारशाच्या मुद्द्यावर चर्चेला तोंड फोडलं गेले. संभाजीराजेंनी आपल्या पत्रामध्ये म्हटलंय की वाघ्या कुत्र्याच्या समाधीला कोणताही ऐतिहासिक संदर्भ किंवा पुरावा नाहीये आणि ती एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच हटवावी. या मागणीमुळे वाघ्याच्या समाधीचा इतिहास आणि त्याभोवती असलेली लोकश्रद्धा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. चला या प्रकरणाचा आणि वाघ्याच्या समाधीचा इतिहास संपूर्ण जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. वाघ्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा असल्याची आख्यायिका आहे. मराठीमध्ये वाघ्या म्हणजेच वाघासारखा असा अर्थ होतो, ज्यामुळे त्याच्या शौर्याची आणि निष्ठेची आपल्याला कल्पना येते. सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर वाघ्याने आपल्या स्वामींच्या चितेवर उडी मारून स्वतःचं बलिदान दिलं अशी एक लोककथा सुद्धा सांगितली जाते. ही कथा शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळाजवळ वाघ्याच्या समाधीच्या निर्मितीचे कारण मानली जाते. रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी वाघ्याची एक छोटीशी समाधी आणि पुतळा उभारण्यात आलेला आहे, जो आजही भाविक आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. या समाधीची प्रत्यक्ष उभारणी विसाव्या शतकामध्ये झाली. एकोणीसशे सहा मध्ये इंदूरचे प्रिन्स तुकोजी होळकर यांनी पाच हजार रुपये दान देऊन वाघ्याच्या स्मारकासाठी निधी पुरवला होता. पुढे एकोणीसशे छत्तीस मध्ये श्री शिवाजी रायगड स्मारक समिती आणि नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नेतृत्वाखाली वाघ्याचा पुतळा शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ उभारण्यात आला. या स्मारकाला ऐतिहासिक नव्हे तर लोकश्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या पत्रात स्पष्ट केलं आहे की वाघ्याच्या समाधीला कोणतेही ऐतिहासिक पुरावे किंवा संदर्भ उपलब्ध नाहीत. त्यांच्या मते ही समाधी आणि पुतळा हा केवळ एका लोककथेवर आधारित असून त्यामुळे शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वारशाला धक्का पोहोचला जातोय. त्यांनी सरकारला एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ही समाधी हटवण्याची विनंती केलेली आहे. यापूर्वीही दोन हजार अकरा मध्ये संभाजी ब्रिगेड या मराठा संघटनेने वाघ्याच्या पुतळ्यावर हल्ला करून तो खाली पाडला होता, कारण त्यांचा असा दावा होता की वाघ्या ही काल्पनिक व्यक्तिरेखा आहे आणि त्याला स्मारक असणं अयोग्य आहे. नंतर तो पुतळा पुन्हा स्थापित करण्यात आला होता. संभाजीराजेंच्या या मागणीमुळे समाजामध्ये दोन गट पडले आहे. एक गट त्यांच्या मताशी सहमत आहे, ज्यांचं म्हणणं आहे की ऐतिहासिक सत्याला प्राधान्य द्यायला हवं आणि अनावश्यक गोष्टींमुळे शिवाजी महाराजांचा वारसा झाकोळला जाऊ नये. तर दुसरीकडे काही स्थानिक आणि भाविकांचा असा विश्वास आहे की वाघ्याची कथा निष्ठा आणि भक्तीचं प्रतीक आहे आणि त्याला हटवणं म्हणजे लोकभावनांचा अनादर ठरेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अद्याप या पत्राला उत्तर दिलेलं नाही. मात्र हा विषय संवेदनशील असल्याने सरकार काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. यापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनानंतर पुतळा पुन्हा उभारला गेला होता, त्यामुळे आता याबाबत काय निर्णय घ्यायचा हा सरकार समोर एक मोठा सवाल असणार आहे. वाघ्या कुत्र्याची समाधी हा केवळ एक पुतळा नाहीये, तर त्यामागे निष्ठेची भावना आणि ऐतिहासिक वादाचे गुंते आहेत. संभाजी राजेंच्या या मागणीने रायगडावरील या स्मारकाचा इतिहास आणि त्याचं महत्त्व पुन्हा एकदा चर्चेत आलंय.
ऐतिहासिक संदर्भ नसलेल्या, पुरावे नसलेल्या वाघ्या कुत्र्याची समाधी रायगड किल्ल्यावरून हटवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी केली. याबद्दलचं पत्र संभाजीराजेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा दिलं. आता या मागणीला धनगर समाजाचे नेते lakshman hake यांनी विरोध केला आहे. lakshman hake यांनी नुकतंच पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत lakshman hake यांनी कोर्टामध्ये जाऊ पण रायगडवरील वाघ्या कुत्र्याचं शिल्प हटवू देणार नाही असा इशारा दिलाय. संभाजी ब्रिगेड, संभाजी भोसले यांनी या महाराष्ट्रामध्ये जो काही उपद्व्याप चालू केलेला आहे त्याला धनगर समाजाचा पूर्णपणे विरोध आहे असं lakshman hake म्हणाले. संभाजी भोसलेंना विकास आणि प्राधिकरणाचा अध्यक्ष बनवलेला आहे. त्यांनी रायगड किल्ल्याचं संरक्षण करण्याऐवजी नासधूस करण्याची भूमिका गेल्या अनेक दिवसांपासून घेतली आहे. संभाजी महाराजांनी एकतीस मे ही तारीख का निवडली? एकतीस मे रोजी अहिल्याबाई होळकर यांची त्रिशतकोत्तर म्हणजेच तीनशेवी जयंती महाराष्ट्र साजरा करत आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या गावी पंतप्रधान मोदींना आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. तो खूप मोठा कार्यक्रम असणार आहे. त्याआधी संभाजी भोसलेंनी एकतीस तारखेचा अल्टिमेटम का दिला असा सवाल lakshman hake यांनी उपस्थित केलाय. आता सरकार काय निर्णय घेतं आणि हे प्रकरण कुठल्या दिशेने वळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितींसाठी आमच्या Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.